आपल्या अमरावती जिल्ह्यातलं अजून एक जोडपं, राजकीय जोडपं, आमचे संजूदादा आणि आमच्या सुलभा वहिनी. सुलभा वहिनींबद्दल मला खरंच काय बोलायचं नाही आहे, कारण त्या आपलं आपलं काम करत राहतात, कोणावर कधीच बोलत नाही. पण संजू दादा एक वेळा, संजय दादा आमचे दादा, मोठे दादा, एक वेळा आमदार झाले, त्यांच्या हातात सत्ता आली की ती भयंकर अरेरावी करतात. आता त्यांच्या अरेरावीला सुरुवात मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आज 151 वर्षाची आपली अमरावतीची APMC आहे. मी सहकारात फार जास्त भाग घेतला नाही, पण आता हळूवार मला थोडं थोडं ते समजायला लागलेलं आहे. माझ्यावर ते म्हटले की 10 वर्षापासून APMC माझ्या ताब्यात आहे. अजिबातच नाही, 2.5 वर्षापासून हो नक्की. एक सर्वसाधारण घरातला एक मुलगा, एक शेतकरी त्या ठिकाणी सभापती झाला आणि APMCच्या इतिहासामध्ये सर्वच्या सर्व सीटा एका पॅनलच्या निवडून आल्या. राहिला विषय करप्शनचा, तर संजय दादांच्या आजूबाजूला जी लोकं आत्ता बसलेली आहेत, APMCचे सभापती कोण होते, त्यांनी जो विधानसभेमध्ये प्रश्न उचलला त्यावेळेला सभापती कोण होते, सचिवांना जॉईन करायचा त्यांचा विषय होता, सचिवांवर तर खूप दबाव त्यांनी आणला. एक मागासवर्गीय समाजाचा एक हुशार शिकलेला त्या ठिकाणी सचिव तिथं बसलेला आहे, तर हे काय त्यांना सहन होत नाहीये. त्याच्यावर खूप दबाव आणला की तू APMCतल्या गोष्टी आम्हाला सांगत जा, आम्ही मग त्या सगळ्या करतो. त्यांनी जेव्हा नाही म्हटलं मग त्याला त्यांनी काय करप्ट घोषित केलं वगैरे वगैरे वगैरे. आता विषय असा आहे की खऱ्या अर्थानं जर संजय दादांना APMC मध्ये जर खरंच विकासात्मक कामांमध्ये इंटरेस्ट असता तर त्यांनी मदत केली असती. पण बघा, या मागच्या 2.5 वर्षांमध्ये तिथलं इन्कम वाढलेलं आहे. पहिले 18 कोटी होतं, आता 21 कोटीपर्यंत ते आलेलं आहे. किमती वाढलेल्या आहे, सगळ्या वाढलेल्या आहे. मूलभूत सुविधांची कामं जवळपास 5-6 कोटींची झालेली आहे. त्याच्या सगळ्या कंप्लेंट्स आदरणीय संजय दादांच्या आजूबाजूला असलेल्या लोकांनी त्याच्या कंप्लेंट्स टाकलेल्या आहेत. व्हेरी गुड, तुम्हाला कंप्लेंट्स टाकायच्या, अडथळा करायचे आहेत. बघा, इथे विकास कामांच्या लिस्ट, ह्या सगळ्या मूलभूत सुविधांसाठी विकास कामांच्या लिस्ट इतकी कामं आहेत. म्हणजे एकूण ही कामं जवळपास 12-13 कामं या ठिकाणी आहेत. त्याचे प्रस्ताव सगळे पडलेले आहेत. या प्रस्तावांना प्रत्येक ठिकाणी अडथळा आणलेला आमच्या संजय दादांनी आहे. त्यांचं म्हणणं आहे की APMC पहिले ताब्यात घ्या आणि मग कामं करा. आत्ता जी मंडळी, काही मंडळी आमच्यातली, आमच्या जवळची, आमची बंधू त्या ठिकाणी गेले, त्यांच्यावर पण, त्यांना पण तीच आमिष आहे. ठीक आहे, राजकारणामध्ये कधी इकडे कधी तिकडे, जिधर बम उधर हम वाले काही लोक असतात, ते जातात. जे गेले ते कावळे, जे उरले ते मावळे. आणि मावळ्यांच्या भरोसे या ठिकाणी विचारांच्या भरोसे सामोरे जावंच लागेल. पण 151 वर्षाच्या ह्या एपीएमसीला करप्ट एपीएमसी म्हणून घोषित करणारे आमचे बंधू, ज्यांना ताब्यात घ्यायचं आहे, ह्या 5 डिव्हिजन मधला जो विभागीय सहनिबंधक असतो त्याच्यावर भरपूर प्रेशर, ठीक आहे, या उपनिबंधक जिल्ह्याचा जो असतो त्याच्यावर भयंकर प्रेशर, हा सगळ्यांवर प्रेशर आणून काही साध्य करू देत नाहीये. सगळं त्यांना त्यांच्या ताब्यात घ्यायचं आहे. आणि आता अमरावतीची जी एपीएमसी आहे त्याच्यामध्ये त्यांना डिव्हिजन आणायचं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आता जर डिव्हिजन आणलं तर हे संचालक मंडळ बरखास्त होईल आणि मग माझा संचालक त्या ठिकाणी मी बसवेन, म्हणजे शासकीय संचालक. आता काल परवा तर ते म्हटले की कोर्टाच्या केसेस पण आमच्याच हिशोबाने लागतील. म्हणजे कोर्ट तुम्ही खिशात घेऊन फिरताय का? तुम्ही तिथेही त्या गोष्टी करताय का? तुमच्यात खरंच दम असेल ना आणि तुम्हाला खरंच विकासाची कामं करायची असेल आणि विकासात्मक दृष्टिकोन तुमच्याकडे जर असेल तर ही कामं मंजूर होऊ द्या. ही जर कामं मंजूर झाली तर आम्ही कबूल करू की हो बाबा, त्यांनी काय राजकारण आणलं नाही, त्यांनी म्हटलं की ठीक आहे, संचालक मंडळ माझं नाही, कुठेतरी पश्चिम महाराष्ट्रासारख्या राजकारणी लोकांचं जसं जिल्ह्याला समोर घेऊन जातात ते सगळेजण, असं तुम्ही करताय. पण नाही, तुम्हाला तोडफोड करायची आहे, तुम्हाला दादागिरी करायची आहे. बडनेरा मतदारसंघाचे तुम्ही आमदार असताना किंवा सुलभाताई आमदार असताना तीच दादागिरी केली आणि खऱ्या अर्थानं आदरणीय आमचे दुसरे बंधू रवी राणांचा जन्मच यांना कंटाळून झालेला आहे. आता त्यांच्या राजकीय भविष्यामध्ये काय होणार आहे, काय नाही होणार आहे हे मला बोलायचं नाही आहे, पण अमरावतीचे विकास कामं झाले पाहिजे. तुम्हा लोकांकडे आज सत्ता आहे आणि आम्हालाही बघायचं आहे की तुम्ही काय करताय. तसं तुम्ही पण दलबदलू आहात की मागच्या वेळेला काँग्रेसचे आमदार होते, या वेळेला तुम्ही एका वेगळ्या पक्षाचे आमदार आहे आणि ज्या पक्षाचे आमदार तुम्ही आहेत त्या पक्षाच्या लोकांनी करप्शनबद्दल काहीच बोलू नये. तुमच्या नेत्यांच्या पोरांचं करप्शन केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पकडल्या गेलं आणि आदरणीय देवेंद्रजी म्हणत होते चक्की पिसिंग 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 पिसिंग, ते तर काय आता गोंधळच आहे. आणि आता तुम्हाला कुबड्या म्हटलं जात आहे. ठीक आहे, आम्ही सत्तेत नाही आहोत, पण आम्ही आमचे मावळे घेऊन त्या ठिकाणी लढणार आहोत. तुमची दादागिरी कुठपर्यंत चालते, कुठपर्यंत तुम्ही कोणाकोणाला काय काय भेदभाव करता, किती निर्माण करता आणि सत्ता स्वतःच्या ताब्यात घेण्यासाठी तुम्ही किती दादागिरी करता, हे सगळं अमरावती बघणार आहे. अमरावती अख्खा जिल्हा बघणार आहे. आदरणीय माझे दादा, तुम्ही मोठे आहात, मी अरे तुरे कधीच कोणाला बोलत नाही. तुमच्या आजूबाजूला असणारे लोकही सगळे माझे बाप लोक आणि सगळे माझे दादा लोकच आहे. त्यांनाही मी इतर वेळेलाही त्यांच्या माघारीही आम्हाला ती शिकवण आहे, आवजावं. मी माझ्या आईलाही आवजावं म्हणते, तर त्यांना आवजावंच म्हणणार आहे. पण तुम्ही किती अरेतुरे करता हे तर जगाने बघितलेलं आहे आणि जग बघतही आहे. किती तुम्ही चमत्कार करणार आहात, किती गोंधळ तुम्ही घालणार आहात हेही बघणार आहे. पण शेतकरी मुलगा एपीएमसीला बसलेला तुम्हाला पटत नाही म्हणून अख्खं एपीएमसी कृपा करून बदनाम करू नका. तुमचा इगो सॅटिस्फाय होत असेल तर त्या गोष्टी वेगळी म्हणा, पण कृपा करून अमरावती जिल्ह्याला बदनाम करू नका. महानगरपालिकेच्या इलेक्शन आहेत, किती कामं अर्धवट पडलेले आहेत, किती कचरा त्या ठिकाणी आहे, किती ब्रिजेस त्या ठिकाणी इनकम्प्लीट आहेत. अहो, तुम्हीच आमदार आहात की, तुम्हीच आमदार आहात आणि तुम्हीच आमदार असून सगळं अर्धवट त्या ठिकाणी. आणि महानगरपालिकेमध्ये कसे टेंडरिंग, काय टेंडरिंग, कोणाच्या कंपन्या, कशा कंपन्या तुम्ही स्थापन करतायत, मोठे मोठे टेंडर्स कसे क्लब करतायत, असं आहे. करप्शनबद्दल तुम्ही बोला. तुम्ही म्हटलात ना महिला बाल विकासचं करप्शन, माझं म्हणणं आहे की तुम्ही ते काढा. तुम्ही एक काढा, मी त्याच्यासोबत चार गोष्टी तुमच्या मग काढेल. या सगळ्या भानगडींना उगाच आकात करू नका. एपीएमसी शेतकऱ्यांची आहे. शेतकऱ्यांसाठी काम करायचं असेल तर जे संचालक मंडळ आहे त्यांना तुम्ही मदत करा, नाहीतर मग जग बघतच. तुम्ही शेतकरी विद्रोही आहात, तुम्ही शेतकऱ्यांच्या विरोधात आहात, तुम्हाला शेतकऱ्यांची अजिबात कळकळ नाही. सामान्य शेतकऱ्यांच्या कामाचे हे कामं, हे एपीएमसीतले कामं आदरणीय संजय दादांनी अडवून ठेवलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टींचा दादा निषेध आहे. शेतकऱ्याची मुलगी मी आहे, शेतकरी तुम्हीही आहात, पण सर्वसाधारण शेतकऱ्याचं लेकरू त्या ठिकाणी एपीएमसी मध्ये आहे आणि सर्वसाधारण सर्वसाधारण लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत. वाडेवाले, शाळेवाले तर तुमच्याकडे आलेले आहेत. आता बघू तुम्ही काय चमत्कार करतात, आम्हालाही बघायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.